आपण पाहत आहात फोर के डिजिटल न्यूज चॅनल पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती जागृती फाउंडेशन व श्री प्रल्हादराय ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फणसवाडी येथे दप्तर वया खाऊ वाटप करण्यात आले यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे सचिव शंकर वायदंडे जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे सरचिटणीस कुवर पाटील शाळेच्या शिक्षिका कविता सरगर नेहा मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते जागृती फाउंडेशन पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती व श्री राय जुलेलाल ट्रस्ट यांच्या विद्यमाने सामाजिक शैक्षणिक उपक्रम सातत्याने आयोजित केले जातात शाळा सुरू झाली की गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले जाते यावर्षी देखील आदिवासी फणसवाडी येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत मोफत साहित्य वाटप केले असल्याचे पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांनी सांगितले यावेळी पत्रकार दीपाली पारसकर सनीप कलोते सामाजिक कार्यकर्ते रवी पाटील विष्णू भोईर मनोहर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते रायगड जिल्हा प्रसिद्ध शाळेमध्ये वह्या आणि दप्तर वाटपाचा एक कार्यक्रम केलेला आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे जागृती फाउंडेशनचे सहोदा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे आमचे जागृती फाउंडेशनचे विभागीय सरचिटणीस कुमार पाटील पाटील काका आमचे विष्णू भैरसाहेब रवी पाटील आमच्या पन्ना तालुकापास समितीचे सरचिटणीस शंकर वाढे आमच्या सदस्या रुपाली बाळासाहेब मॅडम ज्येष्ठ सदस्य सदीप कलोदे आणि शाळेच्या मुख्यालयात एका सहज शिक्षिका यांचे मी आभार मानतो की आम्ही या ठिकाणी हा वाटचा कार्यक्रम करून दिला आणि हा निवडणूक दिला आम्हाला एक मदतीचा हात आमच्यापर्यंत देता येईल हा आम्ही प्रयत्न करत असतो यावर्षी शैक्षणिक साहित्य वाटप करताना आम्ही पहिली शाळा आपली निवडली याच्यानंतर जर शाळा आम्ही या टप्प्या टप्प्याटप्प्याने करणं तालुक्यामध्ये ज्या अशा दुर्गम आणि गरीब मुलं असतील अशा ठिकाणी हे उत्तम राबवणार सातत्याने कार्यक्रम पर्व तालुकापत्रिका संघर्ष समिती जागृत फाउंडेशन आणि मुलगा ट्रस्ट माध्यमातून आम्ही सातत्याने करत असतो पुन्हा एकदा या सर्व शिक्षक आणि माझ्या सहकार्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपण वाटपाला नमस्कार आज पणवेल पत्रकार संघर्ष समिती आणि जागृती फाउंडेशन यांच्या विद्यमाने आमच्या राजीपशाळा पणसोडी येते जो वया वाटप आणि दप्तरांचं वाटप तसेच विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि सर्व या सदस्यांचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी आमच्या या शाळेचा पहिल्यांदा विचार करून आणि त्यांना चांगलं त्यांच्या शैक्षणिक कामासाठी त्यांना जी मदत केलेली आहे खूप खूप त्यांचे आभार आणि असेच आमच्या मुलांबाबत तुमची Uh, जी मदत होत आहे ती होत राहो आणि आम्ही सुद्धा तुम्हाला आश्वासन देतो की या पण आमच्या मुलांना मदत अनेक ठिकाणी मिळते तशीच मिळत राहील आणि मुला आमची खरोखरच तुमचे धन्यवाद म्हणतात